आमच्या साने ग्रुपकडून
दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
वृषाली मंच चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, वृषाली महिला सामाजिक संस्था आणि वृषाली मंचमध्ये आपलं सर्वांचं स्वागत होत आहे. अ, दिवाळी विशेष अ, कार्यक्रमामध्ये आज आम्ही अ, साने गावामध्ये आलेलो आहे आणि साने गावामध्ये आज आपण नवीन व्यक्तींना भेटणार आहोत. तसेच आज माझ्याबरोबर आई आहेत. आईंकडनं त्यांचं पूर्ण नाव जाणून घेऊया, त्यांची ओळख करून घेऊया. तुमचं पूर्ण नाव सांगा.
दुर्गा एकनाथ पाटील.
आज आम्ही अ, एकनाथ गोविंद पाटील यांच्या घरी आलेलो आहेत आणि त्यांच्या तीन सुना आणि त्यांची एक मुलगी आहे आणि हे त्यांच्या अ, एका मुलाचं घर आहे. त्यांची ओळख अ, करून घेऊया. तुमचं नाव सांगा.
श्रावणी श्रीकांत पाटील.
हे श्रावणीताईचं घर आहे. आता आपण दुसऱ्या ताईच्या घरी जाऊया, ठीक आहे.
इथंच बोल.
आता आम्ही दुसऱ्या फ्लोअर आलोय, दुसऱ्या मजल्यावर आलोय. दुसऱ्या ताईंची ओळख करून घेऊया.
रेवती रवींद्र पाटील.
हे आहे रेवती रवींद्र पाटील यांचं घर. रेवतीताई वासिंदला राहतात, पण हे त्यांचं घर आहे. थांबतो ना तो कॅमेरा परत.
आता आपण तिसऱ्या मजल्यावर आलोय आणि अं, ही आमची पुतणी आहे. तिचं माहेरचं नाव मेघा आहे. आता नवीन ओ- नवीन ओळख तिच्याकडनं करून घेऊया आपण. चला.
समीक्षा शशिकांत पाटील.
ठीक आहे. हे त्यांचं घर आहे. जशी अं, तिच्या सासूबाईंची ओळख करून दिली, आता ह्या तीन जावा आहेत, पण त्यांना एक नणंद पण आहे का. आपण त्यांच्या नणंदबाईंची पण ओळख करून घेऊया. चला, नाव सांगा आपलं.
मानसी महेश पाटील, राहणार एक साल, माहेर साने आणि सासर एक. माझं माहेरचं घर आहे.
आता आपण समीक्षाचं घर बघूया. समीक्षाच्या घरात सगळ्यांचं स्वागत. चला या.
तनू जा ना.
चला.
आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी, सप्तरंगात न्हावून आली, सप्तरंगात न्हावून आली, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी.
चांदणे धुंद श्वास हा मी तर त्यात भिजावे. मंद चांदणे धुंद श्वास हा मी तर त्यात भिजावे. जन्म जन्म रे तुझ्या संगती एक रूप मी व्हावे. प्रीत नयनी वसे लाज पाली हसे, प्रीत नयनी वसे लाज पाली हसे. आ कोर चंद्राची फुलते माळी, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी. पाऊल पडता घरी मुकुंदा, गोकुळ हरखून गेले. कुटी लाविता अंगी देवा, सुगंध बरसत आले. हर्ष दाटे उरी नातवाले घरी, हर्ष दाटे उरी नातवाले घरी. आ सुर उधळीत आली दुपारी, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी.
बोल.
चंद्राला म्हणतात मून, शशिकांत रावांचं नाव घेते पाटलांची सून.
वा वा. बाई बाई बाई. पुढची बाई आता, पुढची बाई.
अंगणात होती तुळस, तुळशीला घालत होती पाणी. आधी होती आई बाबांची ताणी, आता झाली महेशरावांची राणी.
अगं बाई बाई.
बेला बिलाला पान घालते, पाणी घालते.
जन्म दिले मातेने, पालन केले पितेने, संजय रावांचे नाव घेते पत्नी या नातेने.
घ्या.
हिरवीगार झाडे नदीच्या काठी, हिरवीगार झाडे नदीच्या काठी, सुमित रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
पाच पांडव, सहावी द्रौपदी, सातवी सती, श्रीरामासारखे पती मिळाले, देवा तुझे आभार मानू तरी किती.
वा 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 वा. घे ग.
आता समुद्रापलीकडे नागनागिनीची वस्ती, श्रीकांतरावांना आयुष्य लाभो माझ्यापेक्षा जास्ती.
रामाने राज्य दिले, भरताने स्वीकारले, हेमंतरावांच्या नावावर अखंड सौभाग्य स्वीकारले.
तालिया बजाव, तालिया बजाव, तालिया बजाव.
जो जल से दिए जला दे वो साई है, जो मन रोशन कर दे वो साई है. हाँ, जन्म जन्म की रे न थी काली, उजड़ी थी मेरे जीवन की डाली, तूने में जब से बसाया, रोज है होली रोज दिवाली. जो उजड़े चमन खिला दे वो साई है, जो किस्मत को बदल दे वो वो साई है. मेरी दिवाली का नूर वही है, मेरा तो सब कुछ हुजूर वही है. जो जल से दिए जला दे वो साई है. हाँ।
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
नमस्कार, वृषाली महिला सामाजिक संस्था आणि वृषाली मंचमध्ये आपलं सर्वांचं स्वागत होतंय आणि दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि दीपावलीसाठीच एक अ, नवीन गावामध्ये आज आम्ही खास करून आलो आहे. वासिंदमध्येच साने म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये आम्ही आलो आणि दिवाळी विशेष कार्यक्रमामध्ये ह्या सर्व महिलांचा सहभाग झालेला आहे. त्यांच्यासाठी एकदा दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. परंतु आपण आज प्रथम त्यांची ओळख करून घेऊया.
समीक्षा दळवी.
बरं, आपलं अं, माहेर कोणतं आहे?
कुलवंतनगर.
चला.
मानसी महेश पाटील.
हा, ठीक आहे.
संगीता संजय पाटील.
आणि आपलं माहेर?
वैशाली दळवी.
माहेरचं?
भादानी.
हर्षला पाटील, अं, माहेरचं नाव दहिवली.
समीक्षा पाटील, माहेरचं नाव दहिवली.
आता त्या लय लांब गेले माझ्यापेक्षा.
रेवती पाटील, माहेरचं नाव नाही.
आज आपण सगळ्यांची ओळख करून घेतली आणि दिवाळी संदर्भातच आज आपण चर्चा करणार आहोत, कारण की प्रत्येकाची दिवाळी खूप वेगवेगळी असते. आता ह्या सख्यांची दिवाळी कशी आहे, काय ते किस्से आहेत, तेही आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ.
लहानपणी म्हणजे कसं पैसा पाणी कमी होता, पण हे मजा मस्ती भरपूर करायचो आम्ही. आणि आता पैसा पाणी आहे तर असे हे हौस मौस कमी झाली अशी.
मजा. पूर्वी किती आनंद होता की पैसा कमी होता पण माणुसकीचं प्रेम भरपूर होतं आणि जी मजा होती ती खूप होती. पण आता पैसा भरपूर आहे पण प्रेम राहिलं नाहीये. मग तुम्ही काय असे फटाकडे वगैरे खूप वाजवले का?
त्या काळात भरपूर फटाके वाजवले.
हा,
कधीच फटाकडा वाजवले नाही आम्ही.
कोणताच फटाकडा वाजवला नाही?
आत्ताच वाजवला.
म्हणजे लग्नाच्या आधी वाजव
आता एकटीच वाजवणार की मुलांजोडी मुलांच्या जोडी?
मुलांच्या जोडीला वाजवते, मिस्टरांच्या जोडीला वाजवते.
म्हणजे आनंदात दिवाळी साजरी करतो आपण.
हा,
पहिले वाजवलेलं.
हा, पहिले वाजवलेच नाही?
पहिले नाही वाजवलेलं कधी.
मिळत होते का फटाकडे?
हा, मिळत होते थोडे काहीतरी, ते बंदुकीचे काहीतरी फुलबाजे छोटे छोटे, असं म्हणजे असंच.
हा, म्हणजे फुलभाज्या, पाऊस, भुईचक्र हे लावलं असेल ना?
हा, नाही कधी.
फक्त बघण्यातच आनंद घेतला.
हा, बघण्यातच आनंद घ्या.
नागोळ्या.
तुम्ही रांगोळ्या काढल्या तर रांगोळ्या कधी पुसल्या नाहीत कोणाच्या जाऊन?
हो, मग त्याच्यातच खरी मजा आहे.
रांगोलीमध्ये ना आमच्या गावामध्ये स्पर्धा असायच्या, तर माझी कशी तरी आली म्हणून मी दुसऱ्याची जाऊन पुसायची.
हा,
हलकी होतीस का?
माझा नंबर नाही तर समोरच्याच पण नको असं पहिलं वाटायचं, पण आता नाही, तेव्हा कसं लहान होतो ना.
लहानपणी म्हणजे लहानपणी समजत नव्हतं म्हणून पुसायचं.
हा, लहान समजून काढते काढते.
आता रांगोळी काढते का पण?
आता आवडीत काढते.
आता नाही दुसऱ्याची नाही पुसायला जात, आता छान वाटतं दुसऱ्याची समोरची बघून.
दुसऱ्याची बघून आनंद मानते ती असं.
हा.
खेड्यावरची दिवाळी बैल वगैरे उडवतात,
हा, बैल
बैल उडवतो.
हा ते सांगा.
वगैरे होते मस्त, बैलांना फुगे वगैरे बांधून
हा हा
रंगरंगोटी करायचं.
ते शिंग वगैरे रंगून असं मग ते
फुगे लावायचे.
हा,
पेंडा पेटून त्याच्यावरून उडवायचे.
उडवायचे. मग ते ते रंगरोटी करायला बैलांना तुम्ही अशी कधी घरातल्या माणसांना मदत केली का?
हो, फुगे फोडून जायचो ना.
मग फुगे द्यायचो ना खूप आणि रंगवायला पण जायचं.
बैलांना वगैरे रंगवायला मदत करायचो.
रंगवायला आता पण हा, आम्ही गेरूने रंगवतो.
जनावर वगैरे रंगवली जायची, ती कशाने रंगवली जायची?
गेरू, हो हो हो, गेरूने रंगवतो, त्याच्यावर हात वगैरे मारतो, फुगे
अजूनही रंगवली जातात का? हा हा
आहेत आमची
लावतो शिंगाना
हा
आमची आहेत.
आणि मग हार बनवतो याचं झेंडूच्या फुलांचं.
हा.
आणि मग त्यांना बाहेर काढतो ना, मग पेंडा टाकायचा, त्याच्यावर उडवायची.
पूर्वी आपल्याकडे मातीचे दिवे लावले जायचे, बरोबर की नाही? आता सगळीकडे वेगळ्या पद्धतीची रोषणाई असते, इलेक्ट्रॉनिक दिवे झाले.
चालू केले.
पण मग दिव्यांबद्दल तुम्हाला काय असं सांगता येईल का, म्हणजे ते सांगा.
पहिला मातीचेच असायचे.
आता इलेक्ट्रिक.
पण पण ते दिवे लावण्यात किती मजा होती, कसे दिव्यां दिवे लावण्याची तयारी कशी असायची आपली?
आपण रात्रीच कधी कधी रात्रीच वाती वगैरे बनवून ठेवायचो, मग पहाटे चारला साडेचार पाच पर्यंत उठून लावलेच पाहिजे. आता नाही, आता सहा सात वाजेपर्यंत उठतो तेव्हा लावतात. पहिलं कसं लवकरच असायचं ना.
की फटाकड्यांच्या माळा आणल्यावर कशा वाजवल्या त्या?
हां, त्याला
काढून.
ते एक एक
काढून एक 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 काढूनच वाजवायचो, कारण ते पुरल्या पाहिजेत ना.
हां.
<chuckles> फटाके तेव्हा फटाके कमी असायचे ना, मग एक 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 एकच वाजवायचो आम्ही.
पण
<chuckles>
पण मग घरात
सगळे जमायचं ना.
टिकल्या आम्हाला अगोदर पिस्तूल वगैरे भेटत नसायचं, मग आम्ही ते चुलीत टाकायचो ते टिकल्या.
हां.
त्या दगडी घेऊन.
हां, सगळ्या एकदमच टाकायचो आणि मग जास्त पटपट वाजायला लागले का मग धावत परत बाहेर निघायचो.
हां. मग घरातल्यांनी मार नाही दिला?
<laughs> नाही, नाही, घरात कोणी नसायचं तेव्हा.
हां? काय केलं का?
ते पण केलंय.
कसं? हां, परत तू सांग आता.
ते टिकल्या घ्यायच्या, दगडीवर ठेवायच्या आणि दुसरी दगड त्याच्यावर ठोकत बसायचं.
हां. हां, अशा टिकल्या वाजवल्या का?
अ, पहिला आम्ही ना मुरूम आणून सोफा बनवायचो आणि मग ते चार पाच दिवस अगोदरच बनवायचो.
चौपांचं.
चोपायचो सोफा आणि मग ते अगोदर सारवून त्याला व असं गुळगुळीत करायचो.
हां. हां, प्लेन करून.
हां, आणि वरून गेरू असेल तर गेरू लावायचो, नाही तर शेणानेच हे करायचो, सारवायचो. मग त्याच्यावर रांगोळी काढायचो.
करमदे, चवली, रताळी उकडतो.
म्हणजे आपला तो फराळ जास्त महत्त्वाचा असतो.
जास्त महत्वाचं
पण त्यावेळेला पण कसं होतं, जेव्हा आपण ही दिवाळीला फराळ बनवतो, तो तुम्ही कधी सगळ्यांना शेजारी वगैरे दिला का?
दिलेला.
आ?
आमच्याकडे ना म्हणजे पहिले आमच्याकडे म्हणजे परिस्थिती एवढी हे नव्हती.
हां. हां.
आमची आई सणा या लावायची करवंदे आणि भरपूर मोठा टोप उकडायची.
हां. हां.
प्रत्येकाच्या घरातल्या माणसाला बोलायची, या आमच्याकडे फराळ करायला.
हां.
तेव्हा काय अशा करंद्या चिवडा नव्हतं बनवत, म्हणजे परिस्थितीमुळे.
हं. बघा, आता आताच्या दिवाळीमध्ये खूप फरक आहे. त्या ताईने सांगितलं की त्यावेळेला फराळ नव्हता बनवला जायचा, पण जे उत्पन्न आपण करायचो की करवांदे, अ, चवळी, अ, रताळी वगैरे हे आपण प्रत्येक शेतकऱ्यांच्या घरी असायचं. मग तो सणाला त्याला एवढं महत्त्व होतं की ते उखडले जायचे आणि येणारा तो पाहुणा त्याला तो फराळ, दिवाळीचा फराळ दिला जायचा. म्हणजे त्याच्यात किती प्रेम होतं ते बघा. पण मैत्रिणींना काही चोरून वगैरे खाऊ वगैरे कधी नेला का?
हो, मी नेलंय मैत्रिणींना.
हा?
मी नेलंय घरातून.
हा? हा.
म्हणजे आई ठेवायची ना टोपली करवंद्यांची, तर मग ते माझ्या मैत्रिणी असायच्या ना, ते सांगायच्या तुमचे भरपूर करवंदे आहेत ना.
हा. हा.
मी गपचूप ओढणीमध्ये गुंडाळायचे ना, त्यांना बेड्यावर घेऊन जायची.
न्यायच्या मैत्रिणीसाठी.
हो, न्यायची आणि
बघा कसं मैत्रिणीसाठी प्रेम आहे.
ओढणी
चोरून का नव्हे ना आपल्या मैत्रिणीसाठी वस्तू घेऊन जायच्या.
पण दुसऱ्या समोरच्या बाजूला ना, मग आम्ही त्यांच्या पायऱ्यावर जाऊन बसायचो.
हा. कसं वाटत असेल तुम्हाला तेव्हा?
खूप वाईट वाटायचं.
हा. की दुसरे
कारण जर ते समोर हा, आणि ती काय करायची, आम्ही बघायला जायचो ना, तर आम्हाला हाकलून लावायची.
हा. बरोबर.
त्यांना असं वाटतं ही जास्त गरीब आहेत.
काळानुसार खरंच काही गोष्टींचा बदल होतो आणि हेच तर आपल्या दिवाळीचे किस्से आहेत. कारण की जवळून ज्यांनी दिवाळी बघितली ते आता आपल्याला ऐकायला मिळ
कारण तर ती दिवाळी आम्ही अनुभवलेली आहेत ना, परिस्थितीमुळे अनुभवलेली आहे.
बरोबर आहे.
पण आता बदल झालाय, आता मजेत दिवाळी साजरी करता की नाही?
आता बदल झाला. हो, आता मजेत आहे.
हे बघ.
आईनी जवळून परिस्थितीचा अनुभव घेतला की आपली त्यावेळची परिस्थिती अशी होती की इच्छा असून पण आपल्याला फटाकडे वाजवायला नाही मिळाले आणि तो अनुभव त्यांनी आता आपल्याला शेअर केला आपल्या जोडीला. पण त्याच उद्देशाने आज आपण वृषाली संस्थेच्या मार्फत गेली बरेच वर्ष आदिवासी वा वस्ती वाड्यांच्यावर त्या मुलांना फटाकडे कधीच मिळत नाहीत म्हणून आपण दरवर्षी त्यांना तर वाटप करून त्यांच्याबरोबर फटाकडे आम्हीही वाजवतो आणि त्याचा आनंदही आम्ही घेतो, कारण ते जेव्हा फटाकडे वाजवतात तेव्हाही आम्हाला आनंद होतो.
करतो.
आणि दरवर्षीचा हा आपला कार्यक्रम असतो. दरवर्षी त्यांना फटाकडे वाजवले जातात, नाही बघितले तर वाटप करून त्यांच्याबरोबर फटाकडे आम्हीही वाजवतो आणि त्याचा आनंदही आम्ही घेतो, कारण ते जेव्हा फटाकडे वाजवतात तेव्हाही आम्हाला आनंद होतो.
वाटप करतो.
आणि सगळ्या शाळेत गेल्यात ना तुम्ही?
मस्ती वगैरे करतो.
हा, मग शाळेतले काय किस्से असतील ना तुमचे? त्या दिवाळी दिवाळीमधले सुट्ट्या असतात पण दिवाळीतले काय असतील ना मैत्रिणींबरोबर? हा
मैत्रिणीबरोबर आहे ना. अ, म्हणजे माझ्या मैत्रिणी मुसलमानच्या होत्या ना, तर मग ती काय करायची, तिच्या मम्मी जवळचे पैसे घ्यायची,
हा
इकडे
कपडे घेऊन द्यायची ती. तर मी सांगायचे नको तुझी मम्मी मला तुला ओरडल मारील, म्हणजे नाही मारायचे.
हा
मी ते पैसे मध्ये मम्मीचे चोरलेले आहेत, त्याचे मला कपडे घ्यायचे.
बेस्ट फ्रेंड आहे अजून पण
अजून पण आहे,
तर समजेल तिच्या मम्मीला.
अजून हा
अजूनपर्यंत आहे, अजून अजूनपर्यंत फ्रेंड अजून आहे.
अजून पण आहे त्यांची फ्रेंडशिप.
आता तुमची मैत्रीण कुठे आहे?
याला खातीला राहते पण येते माझ्याकडं. मग आता एकमेकाला आम्ही कपड्याचे पण शेअर करतो सगळ्या.
अजूनही?
हो, अजून आहे. आता पण परवा दिवशी आली होती.
बघा, मैत्रीण असावी तर अशी, म्हणजे खूप वर्षापासूनची मैत्रीण असेल, म्हणजे लहानपणापासूनची आहे.
हा, हो हो, खूप म्हणजे लहानपणापासूनची, लहानपणापासूनची. त्यांचा सण असला ना मग आमची ग्रुपमध्ये सगळी बोलायची त्यांच्याकडे नको जाऊ, त्यांचा मुसलमानांचा आहे ना, त्यांचं नको खाऊ.
हा हा हो हा हा
मी सांगायचे काय होत नाही. ती मला ना टोपशांच्यामध्ये काय काय घेऊन यायची. मग मी सांगायचे घेऊन नको येऊ, चल मी तुमच्या घरी येते. मग त्यांच्या जोडीला आम्ही बसून खायचं.
बघा म्हणजे
खाल्लेलं आहे.
नाही.
हो, खाल्लेलं आहे. अगं नको जाऊ, अगं नको जाऊ, काय होत नाही.
हा हम्म.
मी सांगायचे त्यांचं पण रक्त लालच आहे ना, मी त्यांच्यामध्ये पण बसून खायची.
हम्म.
पण असं कधी हे नाही वाटलं, हे नाही वाटलं आम्हाला.
मैत्रीण दोघींची अशीच टिको, अशीच राहावो. अं, बघा, आपण बऱ्याच ठिकाणी असं म्हटलं जातो की हिंदू मुस्लिम वेगवेगळे आहेत. ह्या गोष्टी सगळ्या आहेत त्या राजकारणामुळेच वेगवेगळ्या झाल्यात, म्हणजे राजकारणामुळेच त्या वेगवेगळ्या होतात. आता ताईने सांगितलं की खूप वर्षापासून जरी माहिती माझी मैत्रीण आहे.
आणि एक एक सांगायचं आहे मला, एक सांगायचं अं, शाळेमध्ये ना मला मॅडमने भरपूर मारली होती, तर त्या माझ्या मैत्रिणीने मॅडमला जाऊन मारली होती.
हां. अरे
आली असती ती, आली असती.
आज आज खरंच तुम्ही तुमच्या मैत्रिणीला याच्यामध्ये सहभागी करायलाच पाहिजे होतं, कारण की खरंच तुमचं प्रेम ऐकून आज आश्चर्यच वाटतंय. बघा, राजकारणामुळे आता हिंदू मुसलमान यांच्यामध्ये मतभेद झालेत, पण आज आजही ग्रामीण भागामध्ये तुम्हाला जर पाहायला मिळेल तर यांच्यासारख्या मैत्रिणी मला तरी वाटतं कुठे पाहायला नसतील मिळत. अशा बेस्ट फ्रेंड दोघी आहेत. पुढच्या वेळेला नक्कीच यांच्या मैत्रिणीला आपण भेटूया.
आपण सगळ्या खेड्यावरच्याच आहेत की नाही? झाडावर कोणाला चढता येतं? हा
मी एकदा चढली होती, पडली होती, माझा हातच मोडला होता. आणि मी झाडावर चढायचे ना तर मग पानांच्यावर तो साप असतो, तो तो नेहमी माझ्या मागे यायचा.
हा कोण थांबा, कोणत्या झाडावर कोणत्या झाडावर चढायची?
<laughs> पेरूवर, पेरूवर तो हा, आणि नेहमी तो माझ्या मागे यायचा, म्हणजे असायचाच नेहमीच.
पेरू खूप आवडायचे. हा, मग तुमचा दिवाळीतला एक किस्सा असेल ना? बरं, तुम्ही त्या झाडावर पेरूच्या चढायचे, पेरू खूप आवडत होते, दरवेळेला पेरू मिळायचे का?
हा, हो हो. आमची म्हणजे गावाला म्हणजे बागायच्या दैवलीला माहेरी, मग मला ती सवयच होती पेरूच्या झाडावर चढायची. मग तो अं, ती रुख असते ना, तिला धक्का लागायचा, नेहमीच लागायचा, ती नेहमी दिवाळीच्याच पिरियडमध्ये. आणि असं बऱ्याच वेळा, चार पाच वेळा झालेला का याच्यात यायची, म्हणजे माझ्या मागे यायची, पण तिच्यावर उकळलेलं पाणी ओतलं ना तरी पण हे नव्हती होती, अं, लगेच पळून जायची.
बघा, कारण की ही आमची पुतणीच आहे, पण आमची गावाला आंब्याचे, पेरूची, काजू याच्या बागायतच आहे चांगली, पण विशेष करून पेरू आवडणारा प आहे तिला, फळ पेरू आवडतो म्हणून ती नेहमीच पेरूच्या झा झाडावर चढायची. आणि पेरूच्या झाडावर ती रुख म्हणून तो साप असायचा. सेम पेरूच्या पानांचा जो कलर आहे तसा त्या सापाचा कलर असतो.
पानांसारखं
पण ज्या वेळेला आम्ही दिवाळीमध्ये सगळे आमच्या गावाला एकत्र फटाकडे वाजवतात, जसं ह्या मुलांना आम्ही एकत्र फटाकडे वाजवायला देतो तसं आम्ही त्यांच्यात सहभागी होतो. त्याचा आम्ही वाजवत नाही, पण आम्ही त्या फटाकड्यांचा अनुभव म्हणजे आनंद खूप घेत असतो. असा आनंद घेत असताना आमच्या घरात ती रुखं आली, अंगणामध्येच आली. पण ती कशी आली, आमच्या घरातली माणसं नेहमी म्हणायला लागली ही गावात येत नाही, घरात येत नाही, कारण की हा साप झाडांच्यावर जंगलात असतो, मग तो येणार कसा काय? मग आम्ही अंदाज लावला की आमचा एकच व्यक्ती झाडावर चढायला जातो, मग कदाचित हिचा कुठे धक्का लागला असेल आणि तो साप आपल्या घरी आला असेल. पण बरेच जण असं म्हणतात की साप काय डोक धरत नाही, पण असं नाही, धरतो.
डूब धरत.
कारण की त्याचा अनुभव आम्ही व तीन ते चार वेळा घेतलेला आहे. हिचा नेहमी त्या सापाला धक्का लागत असेल आणि तो घरपर्यंत येत असेल. पण चला, सुदैवानी देवाची चांगली कृपा असायची की तो आमच्या कोणाच्या तरी नजरेस यायचा.
मस्ती खूप करायचो.
हा
आणि एक द कांचन एक मैत्रीण, तिने ना मी एक मैत्रिणी आम्हाला हे दिली, ती कुयलू ती दिली, ती आम्ही स्कूलमध्ये सर्व टाकली आणि मग फॅन बिनवर टाकली.
हा हा.
लवकर गेलो सकाळी. ते तिच्या जे मुलीच्या दोन तीन मुलींच्या जास्त लागली ती, तर आम्हाला माहीतच नव्हती ही कुयलू असा होतंय.
पण म्हणजे कुली म्हणजे काय असतं?
काय माहिती,
खाच खुजली,
हा,
ती खाज खुजली
खाच खुजली.
मग ते तुम्ही सांगा ना.
असं तिने ते एका मुलीने आम्हाला दिली, मग ती नेऊन आम्ही वर्गात टाकली.
हा हा, पण तो पण तुम्हाला माहित होतं का त्या खाज कुजली टाकली की खाज?
त्याच्याने खाज होते हो ना, मग ते आम्ही जाणून बुजून गेलेलो, आम्हाला लवकर सोडावा म्हणून.
हा हा, बघा कसे शाळेतले किस्से आहेत बरं का, म्हणजे घरी लवकर कसं जायला मिळेल म्हणून ती कुयली टाकली आणि ओरडा पण खाल्ला, बरोबर?
हा असं.
आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी, सप्तरंगात न्हावून आली, सप्तरंगात न्हावून आली, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची,
अशी बारा बंदाची सुपली सोन्याची, अशी बारा बंदाची सुपली सोन्याची,
अशी बारा न बंदाची सुपली सोन्याची, अशी बारा न बंदाची सुपली सोन्याची,
अशी बारा बंदाची सुपली सोन्याची, अशी बारा बंदाची सुपली सोन्याची.
सुपली घडविली रे सुपली घडविली,
अशी इंदरा देवान सुपली घडविली, अशी इंदरा देवान सुपली घडविली,
अशी इंदरा देवान सुपली घडविली, अशी इंदरा देवान सुप घडविली,
अशी इंदरा देवान सुपली घडविली, अशी इंदरा देवान सुपली घडविली.
खेलू निघाली गे खेलू निघाली,
अशी दाकुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी दाकुली चंद्रा येलू खेलू निघाली,
अशी धाकुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी धाकुली चंद्र येलू खेलू निघाली,
अशी दाकुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी दाकुली चंद्रा येलू खेलू निघाली.
सुपली उडाली गे सुपली उडाली,
कलम खांद्या अडकली सुपली उडाली, कलम खांद्या अडकली सुपली उडाली,
कलम खांद्या अडकली सुपली उडाली, कलम खांद्या अडकली सुपली उडाली,
कलम खांद्या अडकली सुपली उडाली, कलम खांद्या अडकली सुपली उडाली.
तिथून आला रे तिथून आला.
असा बायांचा गवला तेथून आला, असा बायांचा गवला तेथून आला.
असा बायांचा गवला तिथून आला, असा बायांचा गवला तिथून आला.
असा बायांचा गवला तेथून आला, असा बायांचा गवला तेथून आला.
तुला मी बोलू रे, तुला मी बोलू.
अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू, अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू.
अरे बायाच्या गवल्या तुला मी बोलू, अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू.
अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू, अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू.